अरे वा वा वा, आपलं योगदान आहे का त्याला?
हो, मग काय, हे काय लिंब आहे इथं, पाणी टाकाय चालू आहे. ही जांभळ.
ग्रेट.
इथे एक पिंपळ आहे. हे करंज आहे.
करंज करंज. मेजर, ऐका की.
हा.
त्याला काय करा माहितीये का, पाला पाचोळा बुडक्यात टाका आणि त्याच्यावर दगडी ठेवा.
हा. बर बर बर.
बाष्पीभवन होणार नाही.
ओलावर आहे.
पाण्याला निम्मा फरक पडल.
Okay okay okay. चालतं चालतं, नक्की.
एक नंबर वाटलं, एक नंबर. Baramatiचा माणूस नांदेडमध्ये झाडांसाठी योगदान देतोय.
<laughs> आणि ते पण जंगल ते पण जंगल एरिया आहे.
ड्युटी, कर्तबगारी, कर्तव्य दक्षता ही तर आहेच.
ते पण जंगल एरिया पूर्ण इकडं, म्हणजे असं पहाडी.
हा.
या पाठीमाग पहाडी दिसते का पूर्ण वाळलेलं जंगल त्या साईडला.
हा. हा हा. दिसतंय की.
ही आमची फायरिंग रेंज आहे इथे, हे समोर.
हा, प्रॅक्टिस.
त्या साईडला फायरिंग करतो आम्ही. ती काय इकडून असं त्या तिकडून लांब दिसतंय त्या साईडला.
हो, दिसतंय दिसतंय की.
तिकडून असं हे 400 मीटर या साईडला आम्ही इथं फायर करतो. मग आता कसं इथं फायरिंग,
जसं जसं आपल्या दौंडला आहे तसं ना.
हो, इथं फायरिंगला आल्यावर काय होतं, सावली नाही काय नाही.
हा.
म्हणून म्हणलं आता जर आपण ही लावली झाडं तर भविष्यात सावली याची भरपूर होईल.
हा. Great great great.
त्यामुळे म्हणलं ठीक आहे बघा, ही असली झाडं बघून ना एवढं मनाला बरं वाटतं. थोडं थोडी मेहनत घ्यावं लागते झाडं मोठी होस्तोवर. भरपूर वड लावलेत.
कालच मी फोटो बघत होतो, तुमच्या फॅमिली लावलेला फोटो मला आलता, मी पाठवतो तुम्हाला.
हा.
वड लावलेला.
बर बर बर.
काल सकाळच मी चेक करत होतो उठल्या उठल्या मोबाईल फेसबुक बघताना.
होय. हा हा हा.
आणि आज तुमच्या झाडाचं योगदान दाखवताय.
<laughs> चालायचं. थोडं आपण पण काहीतरी निसर्गाला देणं लागतो ना.
100% 100% लागतो.
हम्म. आता कसं, आता इथं आम्ही इन्स्ट्रक्टर आहे, स्वतः करतो, काय थोडंफार ट्रेनिंग कडून पण करून घेतो. तेव्हा तुम्हाला दिसतील बघा, बादलीनी पाणी आणताय तिकडून, दिसतंय का?
हा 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 हा, त्या पलीकडं दिसतंय, त्या कॉर्नरच्या पलीकडं.
हा, ते काय तिकडून पाणी आणतायत, टाकतात बादलीनी. ते व्हाईट हाऊस दिसतंय पलीकडं.
हा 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 हा.
तिकडून बादलीने पाणी आणायचं चाललंय. ते अशी भरपूर झाडं लावली आहेत. हे दिसतंय बारीक.
दिसतंय, जाणवतंय.
आवळा आहे, ती आंबा आहे. तेव्हा इथं वडाची बाकी झाड लावली. ही वडच आहेत पुढं.
ऐका की मेजर, आता ही तुम्ही करताय ग्रेटच आहे, म्हणजे कौतुकाच्या पलीकडे.
हा. शेवळा.
हा, पण नक्की त्याला तुम्ही बुडक्यात आहे ना, थोडं पाणी कमी बसलं साठा तर कमी होऊ द्या, पण पाला पाचोळा 100% टाका त्याच्या वलीला, कारण आता जाणवतंय तुमच्या इथं पूर्ण असं रखरख दिसतंय.
हे हा. अच्छा.
हा, अहो सगळीकडे सांगतोय का, लय रखरख पण आहे हे बघा. पूर्ण वाळलं माळ आहे.
हो हो हो. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आता अशा 2-3 महिने झाड बघा बघा पाणी कसं आणत चालू आहे.
अहो, त्यांना सॅल्यूटच आहे आमचा.
<laughs> त्या साईडला पण वडाय झाड आहेत बरं का, पलीकडे तिकडं.
हा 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 हा.
हा, इथं पण दोन चार राहील तेव्हा इथं वडाचे इथे. आप इधर का होने बाद ना उस साइड में देखना, कल जो अपना हाइट बनाया था ना, उधर उस साइड में भी बड़ के पेड़ बहुत. बाकी आणि काय विशेष?
बाकी काय नाही, आज सुट्टी या होतो इथंच ही आणि नंतर आपलं राजलक्ष्मी डेअरीत आलोय, बसलो त्यांच्या पप्पांबरोबर गप्पा हाणत होतो आणि मग बाकी सगळं ओके.
हा. बर बर बर. हा हा, चालतंय चालतंय.